मुलांनो, आज आपण अपुर्णांकांचा लहान मोठेपणा हा घटक अभ्यासणार आहोत. अपुर्णांकांचा लहान मोठेपणा अभ्यासत असताना आपल्याला अगोदर अपुर्णांक म्हणजे काय ते लक्षात आलं आहे. यामध्ये समच्छेद अपुर्णांक म्हणजे काय असतो तेही अभ्यासलेलं आहे आपण. आता एक उदाहरण बघा, चार अंश छेद सहा आणि दोन अंश छेद सहा. आता या दोन अपूर्णांकामध्ये या दोन्ही अपूर्णांकांचा छेद किती आहे तर सहा सहा, म्हणजे इथे छेद समान आहे, म्हणजे हे अपुर्णांक समच्छेद समान छेद असलेले अपुर्णांक आहेत. मग ज्या वेळेला समान छेद असतो त्यावेळेला अपुर्णांकांचा लहान मोठेपणा कसा करायचा ते पाहूया. समान छेद असताना लक्षात ठेवा, समान छेद असताना समान छेद असताना ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो अपुर्णांक मोठा आणि ज्या अपूर्णांकाचा अंश लहान तो अपुर्णांक लहान. पण हे कधी? समान छेद असताना. मग आता इथं बघा, चार अंश छेद सहा आणि दोन अंश छेद सहा समान छेद आहे आहे. मग आता काय म्हणलंय आपला नियम की ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो अपुर्णांक मोठा. आता चार आणि दोन यापैकी मोठं कोण तर चार मोठे, म्हणून चार अंश छेद सहा हा पूर्णांक मोठा. चार अंश छेद सहा हा पूर्णांक मोठा. आणखी एक उदाहरण बघा, सात अंश छेद बारा, सात अंश छेद बारा आणि नऊ अंश छेद बारा या दोन्ही अपूर्णांकामध्ये समान छेद आहे का तर आहे. समान छेद असेल तर त्यांचे अंश बघायचे. अंश किती आहे? सात. इथे किती आहे? नऊ. मग मोठा कोण आहे तर नऊ, म्हणून मोठी मोठा पूर्णांक नऊ अंश छेद बारा. सात अंश छेद बारापेक्षा नऊ अंश छेद बारा मोठा आहे. हे आता तुम्हाला समान छेद असताना समजलं असेल की ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो अपुर्णांक मोठा आणि ज्या अपूर्णांकाचा अंश लहान तो अपुर्णांक लहान असतो. आता दुसरा नियम, अंश समान असताना.
पहिला नियम काय होता? समान छेद असताना. आणि आता दुसरा नियम काय म्हणतोय तर अंश समान असताना. बघा उदाहरण, पाच अंश छेद तीन आणि पाच अंश छेद आठ. आता हे दोन्ही अपुर्णांक बघितले तर आपल्याला असं लक्षात येईल की यामध्ये छेद समान नाही आणि अंश समान आहेत. जर का अंश समान असतील तर याचे नियम काय आहेत? तर अंश समान असताना ज्या अपूर्णांकाचा छेद लहान तो अपुर्णांक मोठा. मग आता या ठिकाणी या नियमानुसार पाच अंश छेद तीन आणि पाच अंश छेद आठ यामध्ये समान अंश आहे का? आहे. मग छेद ज्याचा लहान तो अपुर्णांक मोठा. मग आता या ठिकाणी तीन आणि आठ यामध्ये प्रत्यक्षात दिसताना मोठा आठ दिसतात, परंतु अंश समान असताना मात्र तीन या ठिकाणी मोठे होतात आणि म्हणून या ठिकाणी असं चिन्ह यायला पाहिजे. पाच अंश छेद तीन हा मोठा आहे पाच अंश छेद आठ पेक्षा. आणखी एक उदाहरण बघा, सात अंश छेद चार आणि सात अंश छेद सात या ठिकाणी अंश समान आहेत का? तर आहेत. मग अंश समान असतानाचा नियम काय म्हणतो? ज्याचा अंश समान असतील तर ज्याचा छेद लहान तो अपुर्णांक मोठा. आणि छेद लहान कोण आहे? तर चार आहे. चार लहान आहेत सात पेक्षा, म्हणून या ठिकाणी मोठं कोण आहे? तर सात अंश छेद चार हे मोठे आहेत सात अंश छेद सात पेक्षा.